नमस्कार शेतकरी बांधवांनो, shetakarimitr या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आपण पेरणीसाठी योग्य संधीची वाट पाहत आहात. ती योग्य संधी आपल्याला कधी मिळणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे. जो काही एकतीस तारीख आहे, एकतीस मे आणि रविवार या दिवशी या दिवसापासून वारे सुटण्यास जो काही चालू होणार आहे, कोरडे वारे वाहणार आहेत. या कोरड्या वाऱ्यामध्ये काही प्रमाणात बाष्पसुद्धा येण्याची शक्यता आहे. एक तारखेला जो काही दुपार दुपारचा जो टायमिंग आहे यामध्ये दोन तीन चार पाच यावेळेस बाष्प येण्याची शक्यता असून त्यावेळेस पाऊससुद्धा पडू शकतो. परंतु नंतर मात्र कोरडे वारे वाहण्याची शक्यता आहे. जे काही पाच सहा दिवस येणार आहेत या पाच सहा दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे, आपण ज्या ज्या ठिकाणी वापसा कंडिशन दिसेल त्या त्या ठिकाणी लगेच पेरणी करून घ्यायची आहे. यावर्षी पावसाळा खरंच जास्त प्रमाणात आहे, एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे, याची तुम्ही दखल घ्यायची आहे. ज्या ज्या ठिकाणी जो काही कोकण एरिया आहे या एरियामध्ये दरच वर्षी भरपूर प्रमाणात पाऊस पडतो, तसाच यासुद्धा वर्षी भरपूर प्रमाणात पाऊस पडणार आहे. कोकण म्हणजे जो काही नाशिक, ठाणे, पालघर हा सुद्धा एरिया त्याच्यामध्येच पावसाच्या या हालचालींमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दररोज या दुपारनंतर ढगाळ वातावरण झालेले दिसेल, परंतु जो हे काही वारे आहे हे वारे मात्र या ढगाळ वातावरणाला दूर घेऊन जाणार आहे असे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे जो काही एक तारखेपासून जे पाच सहा दिवस आपल्याला मिळणार आहेत या पाच सहा दिवसामध्ये आपण शेतीसाठी योग्य ती हालचाल आपण करायची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये शेतामध्ये खतं नेऊन टाकलेली आहेत. ती खतं आता विस्कटायची, नंतर विस्कटायची, परंतु आपल्याला हे माहीत नव्हतं हे अवकाळी संकट पंधरा मेला आपल्याकडे येईल. त्यामुळे आपण ती कामे तशीच ठेवलेली आहे. खतं ती आपल्याला विस्कटायची आहेत. शेताची व्यवस्थित नांगर नांगरणी तर आता काही करू शकणार नाहीत, परंतु जे काही आवत मारायचं आहे ते आपण औत मात्र मारून शेती पेरणीसाठी योग्य तशी आपण तयार करू शकतो. नांगरणी करणं हे शक्य नाही, कारण आता रानामध्ये वापसा कंडिशनच आपल्याला येताना दिसणार नाही आहे. हे तुम्ही पाहू शकता. जो काही ज्या ज्या ठिकाणी वापसा कंडिशन मिळेल त्या त्या ठिकाणी आपण मागे सरायचं नाही, लगेच पेरणी करून घ्यायची आहे. कारण सात जून नंतर जो काही आपल्याकडे मान्सून येणार असतो तो सक्रिय झालेला आपल्याला दिसणार आहे. त्याची वारे आताच वाहत आता वाहताना आपल्याला दिसणार आहेत. एक तारखेपासून पाच पाच ते सहा दिवसापर्यंत ही वारे निष्क्रिय असणार आहेत, परंतु वातावरणामध्ये बदल होऊन सात तारखेला मात्र हीच वारे सक्रिय होताना दिसणार आहेत. हे वारे कुठेतरी थांबताना दिसणार आहेत आणि आपल्याला पाऊस पडलेला पुन्हा पाऊस चालू होणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी दखल घ्यावी, नोंद घ्यावी, ही माझी तुम्हाला शेतकरी मित्र म्हणून विनंती आहे. अशा प्रकारे हा आजचा माझा हवामान अंदाज आहे.
तर हा हवामान अंदाज आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. असाच पुढील हवामान अंदाज मी देत राहील, त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.